2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये मतदानासाठी निवडणूक आयोग आपल्या परीने जनजागृती करतच आहे. मात्र आम्ही देखील ही आमची नैतिक जबाबदारी आहे असे समजून आज हा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, अनेकदा आपल्याला प्रश्न पडतो की आपण मतदान कशासाठी करायचं, आपण मतदान केल्याने असा काय फरक पडणार आहे? अहो, खूप फरक पडतो. मतदान केल्यानंतर तुम्ही हक्काने तुमच्या लोकप्रतिनिधीच्या समोर उभे राहू शकता, त्याला प्रश्न करू शकता आणि तुमचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्याच्याकडे हट्ट देखील करू शकता, त्याला आग्रह करू शकता, त्याच्यावर दबाव आणू शकता. आता अनेक जण म्हणतील की अमोल कोल्हेंसारखे नेते निवडून तर येतात, मात्र 5 वर्ष नंतर मतदारसंघात फिरत पण नाहीत, मग अशा नेत्यांकडे आम्ही जायचं कसं? अमोल कोल्हेंसारखे नेते तर फोन देखील उचलत नाहीत, संपर्कात राहत नाहीत, मग आम्ही काय करावं? अहो, तुमच्या हातात आहे. अशा लोकांना मतदान करू नका ना. अशा तथाकथित नेत्यांना घरीच बसवा. जो नेता निवडून आल्यानंतर तुमच्या मतदारसंघामध्ये फिरकत नाही, तुमच्याशी संपर्क ठेवत नाही, त्याला पुन्हा निवडून देण्याची किमान चूक तरी करू नका. आणि हे तुम्ही मतदान केलं तरच शक्य आहे. तुम्ही जर मतदान केलं नाही तर या नेत्यांच्या फेवरमधले लोक यांना मतदान करणार आणि हे पुन्हा निवडून येणार. हे होऊ द्यायचं आहे का? नाही ना. म्हणून मतदान करणं गरजेचं आहे. तरीसुद्धा अनेकांना जर प्रश्न पडला असेल की मतदान करायला आम्हाला सुचतच नाहीये की कोणाला मतदान करावं, आम्ही तुम्हाला काही ऑप्शन्स देतो. आम्ही तुम्हाला अशा काही घटना आणि गोष्टी आज सांगणार आहोत ज्या ऐकल्यानंतर मतदान करायचं यावर तुम्ही ठाम राहाल आणि कोणाला मतदान करायचं हा संभ्रम तुमच्या मनातून दूर होईल. तर वेळ न घालवता सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, अनेक जण असं म्हणत आहेत की narendra modi आणि भाजपानं नारा दिला आहे की अब की बार 400 पार. काही महिन्यांपूर्वी दस्तूर खुद्द sharad pawar यांनी सुद्धा कबुली दिली आहे की येणार तर मोदीच, म्हणजेच काय, तिसऱ्यांदा पुन्हा एकदा नरेंद्र मोदीच निवडून येणार आहेत आणि असा विश्वास अनेकांना आहे. तेव्हा अनेक जण असाही विचार करत आहेत की यार नरेंद्र मोदीच निवडून येणार आहेत ना, मग आता कशाला मी मतदान करू यार, मी मतदान केलं काय आणि नाही केलं काय, नरेंद्र मोदीच निवडून येणार आहे. थांबा एक मिनिट, विचार करा. narendra modi आणि भारतीय जनता पक्षाने अब की बार 400 पार हा नारा का दिलेला आहे? लोकसभेमध्ये 400 खासदार आपले असल्यानंतर आपल्याला काय काय करता येईल हे narendra modi यांनी या अगोदर अनेकदा सांगितलं आहे. मात्र स्पष्ट बहुमत म्हणजेच 400 खासदार narendra modi यांच्यासोबत आल्यानं खरंच काय फरक पडणार आहे ते सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमधून जाणून घ्या. या व्हिडिओची सुरुवात आपण करूया त्यांच्यासाठी ज्यांना अजूनही कळतच नाहीये की मतदान कशासाठी करायचं आणि कोणाला करायचं. तुम्हाला जर हे वाटत असेल की मतदान कोणाला करायचं, तर आम्ही काही लोकांची नावं घेणार आहोत आणि काही घटना सांगणार आहोत. त्या नीट काळजीपूर्वक ऐका आणि मग ठरवा मतदान कोणाला करायचं आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये मतदान करत असताना सगळ्यात आधी भारतीय वायुसेनेचे वैमानिक अभिनंदन जे पाकिस्तानमध्ये अडकून पडलेले होते, मात्र भारताच्या भीतीमुळे, पर्यायानं narendra modi यांच्या दराऱ्यामुळे पाकिस्तानला अभिनंदनला सोडावं लागलं. तेव्हा अभिनंदनच्या आईला विचारा मतदान कोणाला करायचं. काश्मीरी हिंदूंना विचारा मतदान कोणाला करायचं. अयोध्येच्या संतांना विचारा मतदान कोणाला करायचं. अयोध्येचं मंदिर बनावं यासाठी ज्या असंख्य कारसेवकांनी आपले प्राण गमावले त्यांच्या कुटुंबाला विचारा मतदान कोणाला करायचं. कोठारी बंधूंच्या बहिणींना विचारा हो मतदान कोणाला करायचं. युक्रेनमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना विचारा बरं का मतदान कोणाला करायचं, कारण युक्रेनमध्ये जगभरातील नागरिक अडकलेले असताना केवळ भारतीय जनता पक्ष, केंद्र सरकार आणि narendra modi यांच्या करिश्म्यामुळे, यांच्या दरारामुळे आणि दबावामुळे युक्रेनमध्ये अडकलेले आपले भारतीय विद्यार्थी सुखरूप आपल्या मायदेशी परत आलेले आहेत. तेव्हा त्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या कुटुंबांना विचारा की मतदान कोणाला करायचं. किसान निधी घेणाऱ्या शेतकऱ्यांना विचारा ना मतदान कोणाला करायचं. एवढंच काय, इस्रोच्या शास्त्रज्ञांना विचारा मतदान कोणाला करायचं. जेव्हा चंद्रयानची पहिली मोहीम अयशस्वी झाली आणि इस्रोचे प्रमुख ढसाढसा रडले तेव्हा त्यांना पाठिंबा कोणी दिला होता, तर narendra modi यांनीच दिला होता. आणि दुसऱ्या प्रयत्नामध्ये इस्रोने चमत्कार घडून दाखवलेला आहे. तेव्हा इस्रोच्या वैज्ञानिकांना विचारा, इस्रोने जे यश गाठलं, ज्यामुळे असंख्य भारतीयांना जो आनंद झाला, त्या भारतीयांना विचारा मतदान कोणाला करायचं. आपली प्रत्येक दिवाळी सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांसोबत साजरी करणाऱ्या पंतप्रधानांनी सैन्याला जे बळ दिलं आहे त्या सैनिकांना विचारा मतदान कोणाला करायचं. काशी विश्वनाथ आणि मथुरेच्या भक्तांना विचारा मतदान कोणाला करायचं. परदेशात कमवणाऱ्या भारतीयांना विचारा, उदयपूरच्या कन्हैयालालच्या कुटुंबाला विचारा, केरळ आणि ईशान्य भारतातील पीडित लोकांना विचारा हो. राम जन्मभूमी मंदिराचे स्वप्न बघणाऱ्या असंख्य भारतीयांना, रामभक्तांना विचारा. अखंड भारताच्या फाळणीचा इतिहास ज्यांनी लिहिलाय ना त्यांना सुद्धा विचारा. ज्यांना 24 तास वीज मिळते ना त्यांना देखील विचारा. द्रुतगती मार्गाचे जाळे टाकून कोणाला फायदा झालाय त्यांना देखील विचारा. ज्या लोकांना थेट त्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत त्यांना विचारा. कोरोनाच्या काळात ज्यांना अजूनही भुकेल्या लोकांना मोफत रेशन मिळतंय त्या लोकांना जाऊन विचारा. ज्यांना आयुष्मान कार्ड मिळालंय ना त्यांना जाऊन विचारा. ज्या गरिबांना कायमस्वरूपी घरे मिळाली आहेत पंतप्रधान आवास योजनेमार्फत त्यांना विचारा. ज्यांच्या घरात शौचालय फुकटात बांधली गेली त्यांना विचारा. असे अनेक आहेत, त्यांना विचारा. मोदीजींनी कतारमधील 8 माजी लष्करी अधिकाऱ्यांना त्यांची फाशीची शिक्षा माफ करून भारतात परत आणलं, त्या 8ही अधिकाऱ्यांच्या कुटुंबियांना विचारा. आता बघूया 400 पार हा नारा narendra modi यांनी का दिलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या लोकसभेमध्ये एकूण सदस्य आहेत 543 आणि राज्यसभेमध्ये एकूण सदस्य आहेत 238. 521ला 2/3 बहुमत मिळाले आहे. NDAचे राज्यसभेत सध्या 117 सदस्य आहेत. 521 वजा 117 म्हणजे 404. म्हणूनच यावेळी narendra modi यांना 404 जागा मिळणं अत्यंत आवश्यक आहे. आता बघूया, जर खरंच narendra modi यांना 404 पेक्षा जास्त जागा मिळाल्या म्हणजे अबकी बार 400 पार जर narendra modi आणि भाजपा सरकार गेलं तर काय फरक पडणार आहे? सगळ्यात मोठा आणि पहिला फरक, आपल्या देशामध्ये सर्वसामान्यांच्या कररूपामधून मिळणाऱ्या पैशांवर मजा मारणारं वक्फ बोर्ड रद्द करण्यासाठी लोकसभेत 407 जागांची आवश्यकता आहे. वक्फ बोर्ड हे काश्मीरमधील कलम 370 पेक्षा सुद्धा जास्त धोकादायक आहे बरं का मित्रांनो, आणि ते रद्द होणं खरंच गरजेचं आहे. जर narendra modi यांच्या सरकारच्या लोकसभेमध्ये 407 जागा असतील तर ते CAA आणि NRC हा कायदा लागू करून 10 कोटी बांगलादेशी घुसखोरांना हाकलून देतील. नुकतीच एक बातमी अशी आहे की हैदराबादमध्ये 5 लाख बोगस वोटर्स सापडलेले आहेत. विचार करा, एकट्या हैदराबादमध्ये जर 5 लाख बोगस वोटर्स असतील तर देशभरामध्ये ह्या घुसखोरांनी किती हुरदूस घातलेला आहे. यांना हाकलणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे मित्रांनो, कारण आपल्या टॅक्सच्या पैशांवर हे लोक मजा मारतायत आणि ही यांची मजा बंद होण्यासाठी narendra modi यांना लोकसभेमध्ये 407 जागा मिळणं गरजेचं आहे. आणखी एक महत्त्वाचा बदल घडेल. मोदींना जर लोकसभेमध्ये 407 जागा मिळाल्या तर अल्पसंख्याक आयोग संपणार. जर मोदींच्या लोकसभेमध्ये 407 जागा असतील तर पूजास्थळ कायदा रद्द केला जाईल, ज्यामुळे हजारो हिंदू मंदिरे परत केली जातील ज्यांचे मशिदीमध्ये रूपांतर झाले होते. जर मोदींच्या लोकसभेत 407 जागा असतील तर दहशतवादाचे कारखाने असलेल्या मदरशांवर बंदी घालण्यात येईल आणि समान शिक्षणाचा कायदा केला जाईल. मोदींना लोकसभेमध्ये 407 जागा मिळाल्या तर केंद्र आणि 29 राज्य सरकार चालवणारी 600 अल्पसंख्याक मंत्रालये जी 77 वर्षांपासून सातत्याने चालत आली आहेत ती संपुष्टात येतील. जर मोदींच्या लोकसभेत 407 जागा असतील तर ते प्रत्येकासाठी 2च मुलांचा कायदा करतील. म्हणजेच काय, लोकसंख्या नियंत्रण कायदा करण्याचा मार्ग सुकर होईल. लोकसभेमध्ये 407 जागा मिळाल्यानंतर narendra modi सरकार संपूर्ण भारतात UCC कायदा लागू करेल, म्हणजेच समान नागरी कायदा, ज्यामुळे 4-4 निकाह आणि 3 तलाकवर कायमची बंदी येईल. जर narendra modi यांच्या सरकारने लोकसभेमध्ये 407 जागा मिळवल्या तर दगडफेक करणाऱ्या दंगलखोरांची 100% मालमत्ता जप्त करण्यासोबतच 10 वर्षांच्या तुरुंगवासाचा कायदा सुद्धा लगेच पारित करण्यात येईल. मित्रांनो, जर नरेंद्र मोदींच्या लोकसभेत 407 जागा असतील तर भारताला जगातील तिसरी सर्वात मोठी आर्थिक शक्ती बनवण्यासाठी IT, manufacturing, artificial intelligence, कृषी आणि पायाभूत सुविधांमध्ये 100% गुंतवणूक वाढणार आहे. आता विचार करा, मतदान का करायचं आणि कोणाला करायचं? तरीही अनेकांचं मत असं असू शकतं की मी एकट्यानं मतदान केल्यानं असा काय फरक पडणार आहे? तर मित्रांनो, एक गोष्ट सतत लक्षात ठेवा, फक्त एका मताच्या फरकाने अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं सरकार पडलं होतं आणि आपल्या देशाचं खूप मोठं नुकसान तेव्हा झालेलं होतं. तुमचं एक मत सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे हे लक्षात ठेवा आणि प्लीज मतदान करा. मित्रांनो, तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात, अधिक काय बोलावं. हा व्हिडिओ खरं तर आपल्या परिचितांमध्ये तुम्ही जास्तीत जास्त शेअर करावा अशी आमची विनंती आहे. आपलं समाजाप्रती काहीतरी कर्तव्य आहे, समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, या अतिशय शुद्ध आणि निर्मळ भावनेतून आम्ही हा व्हिडिओ बनवला. आता हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी तुम्ही सुद्धा आम्हाला सहकार्य करा. मित्रांनो, मतदानाचा टक्का वाढवणं आपल्या हातात आहे, तेव्हा आपण आपलं कर्तव्य नक्कीच पूर्ण करूया. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची नेहमी आतुरतेने वाट बघत असतो. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat Prapanch या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.